नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर चला आजचा डेली व्लाॅग स्टार्ट करूया. तर गाईज स्टार्ट करूया मेकअपपासून. मी मेकअप यूट्यूबवरून शिकले. मला मेकअप करायला खूप आवडते. तर मी आता ब्लश ऑन अप्लाय करत आहे. मी यूट्यूबवरूनच मेकअप शिकले, अगदी बेसिक मेकअप. तर हे पॅलेट आहे आणि हा ब्रश आहे. आता मी लिपस्टिक अप्लाय करत आहे. ही एलिटीनची लिपस्टिक आहे, न्यूड शेड आहे. न्यूड शेड सगळ्यावर जाते, सगळ्यावर मॅच होते. आपण डेलीमध्ये पण यूज करू शकतो. त्याच्यानंतर हे माझ्याकडे वॅक्स आहेत. मी वॅक्सिंग करायला पण यूट्यूबवरूनच शिकले. तर हे वॅक्स स्टर्लिंग इंटरनॅशनलचे आहेत, त्याचे दोन पॅकेट घ्यावे लागतात. तर हा एवढा वॅक्स मी संपवलेला आहे आणि हा दुसरा डबा आहे जो अजून ओपनसुद्धा केलेला नाही आहे, जो सील्ड पॅक आहे. तुम्ही बघू शकता, त्याचं सील अजून खोललेलं नाही आहे. तर हे डबे भरपूर दिवस जातात. एकदा ऑर्डर केले की खूप दिवस हे डबे जातात. त्याच्यानंतर हे फेशियल टिश्यूज आहेत. ॲक्च्युली ॲक्टर जे मलमल वापरतात, मला वाटलं हे मलमलसारखंच असेल, पण हे मलमलसारखं नाही आहे, हे फेशियल टिश्यूज आहेत. तर मला वाटलं हे मलमलसारखं असेल म्हणून मी ऑर्डर केले होते. तर हे मी ब्लिंकिटवरून ऑर्डर केले आहेत. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.